हो, प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. हो, प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. नवनिर्माण घडवूया. आन भवानीची शान मराठीची महाराष्ट्रात घुमवूया. करू तयारी रे, घेऊ भरारी रे, राजमुद्रा ही मिरवूया.
धाक जरी नजरेत, झुंज जरी दिनरात, काळजात आभाळ माया हो, काळजात आभाळ माया हो. हात दिला मदतीचा, मंत्र दिला प्रगतीचा, कष्टकरी लागले जगाया हो, कष्टकरी लागले जगाया.
हो, आता नाही शंका, भ्रष्ट जाळू लंका, वाजवू टंका, एकच हा वचन पूर्तीचा. प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचाच. हो, प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. नवनिर्माण घडवूया. हो, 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 हो.
महाराष्ट्र. आज संध्याकाळी सन्माननीय राजसाहेब ठाकरे हे पुण्याचा एका कार्यक्रम आटपून मुंबईच्या दिशेने रवाना होत असताना त्यांनी पाहिलं की khalapur टोल नाक्यावरती 5 किलोमीटरच्या लाईन लागलेल्या आहेत आणि 1 ते 2 ॲम्ब्युलन्स त्या ट्रॅफिकमध्ये अडकलेल्या आहेत. परंतु गेल्या अनेक दिवसांपासून सन्माननीय राजसाहेब ठाकरे टोलचा झोल, टोलचे मस्त झालेले हे कंत्राटदार हे शासनाला कायद्याला न जुमानता, कुठच्याही कायद्याची परिपूर्णता न करता, कुठेही येलो लाईन नाही आहे, कुठेही ॲम्ब्युलन्स नाही आहेत, या सर्व गोष्टी आदरणीय राजसाहेबांनी मागच्या वेळेस मुख्यमंत्र्यांना सांगितलेल्या होत्या. स्वतः मुख्यमंत्र्यांचं शिष्टमंडळ हे आदरणीय राजसाहेबांच्या शिवतीर्थ या ठिकाणी जाऊन याबाबत चर्चा करून राजसाहेबांनी काही गोष्टी त्यांना सुचवल्या होत्या. परंतु सरकार असेल किंवा ठेकेदार असेल यांना या गोष्टीचा विसर पडलेला आहे. आज आदरणीय राजसाहेबांनी स्वतः उतरून हे ठेकेदारांचे वसुली मास्टर यांना सांगितलं की समोर ॲम्ब्युलन्स अडकलेली आहे, त्या ॲम्ब्युलन्सचा रस्ता द्या. स्वतः राजसाहेबांनी उतरून हा समोर दिसतोय हा IRBचा टोल वसुली मास्टर, याला सांगून एक वॉर्निंग दिलेली आहे की तुमचे बांबू हे जर गोरगरिबांसाठी लाईनीमध्ये राहून कुणाच्या जीवावरती जर बेतले तर तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही. आपण पाहिलं असेल की राजसाहेबांनी जरासा इशारा देत निघून गेले असताना आमच्या महाराष्ट्र सेनेचे खालापूर तालुक्यातील सर्व सहकारी हे साहेब गेल्यापासून आत्तापर्यंत इथे उभे आहेत. परंतु आम्ही पाहिलं, कुठेही येलो लाईन नाही आहे, कुठेही यांचा GR नाही आहे, कुठच्याही सुविधा नाही आहेत. स्वतः खालापूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक खोपडे साहेब आपल्या समोर आहेत. त्यांनी देखील विचारणा केली असता त्यांची भंबेरी उडालेली आहे, त्यांची पोलखोल झालेली आहे. स्वतः पोलीस त्यांचे वरिष्ठ आदरणीय राजसाहेबांनी सूचना दिल्यानंतर देखील अजून हजर झालेले नाही आहेत. ते वरिष्ठ जरी हजर राहिले नसले तरी सर्वसामान्य जनतेसाठी राजसाहेबांचे स्वाभिमानी महाराष्ट्र सैनिक हे येतात. आदरणीय राजसाहेब गेल्यापासून आतापर्यंत कुठचाही टोल यांनी दिले या हे घेतलेला नाही आहे. ही ताकद महाराष्ट्र सेनेची आहे. त्यांच्यात हिंमत नाही आहे, कारण यांचा सगळा बोजवारा उडालेला आहे. ही राजसाहेबांची ताकद, महाराष्ट्र सैनिकांची ताकद आपण पाहिलं असेल की कुठच्याही बांबू हा खाली पडलेला आहे, बांबू यांचा उभाच आहे. ही ताकद आणि ही दहशत राजसाहेबांची आहे. परंतु आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक आज पोलीस निरीक्षक साहेबांसमोर थांबलेलो आहोत. त्यांचे वरिष्ठ अजून आलेले नाही आहेत. आम्ही या सगळ्या गोष्टींचा उलगडा करणार, विचारणार. तोपर्यंत खालापूर टोल नाक्यावरती आमचं समाधान होत नाही, कायद्याची पूर्तता होत नाही, तोपर्यंत खालापूर टोल नाक्यावरती कुठचाही टोल महाराष्ट्रातल्या जनतेला आम्ही घेऊन देणार नाही. हा महाराष्ट्र सैनिकातर्फे इशारा देण्यात येतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा, सन्माननीय अमित शाह ठाकरेंचा.
सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा एक नारा दिल से. अरे या आर्मीवाल्यांचं करायचं काय? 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 या आर्मीवाल्यांचं करायचं काय?
कोणी येऊ दे, काय फरक नाही पडत.